श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण दहावे, श्रीराम जानकी दर्शन सोहळा. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. एकदा सायंकाळी जपानंतर हातात माळ घेऊन बाहेर शेताच्या बांधावर फिरत होतो. त्यावेळी आमची स्वारी कपड्यांचे बंधन पाळीत नसे, केवळ एक लंगोटी घालत असे. असाच बांधावरून इकडून तिकडे आणि तिकडून इकडे फिरत असता एक श्रींचे दृश्य दिसले. श्री महाराज घोड्यावर बसून माझ्यासमोरून भरधाव जात असताना दिसले. मी सुद्धा त्या श्रींच्या दिशेने जोरात पळत सुटलो, परंतु घोडा आणि श्री अदृश्य झाले. त्या रात्री या दृश्याची आठवण करत झोपी गेलो. तेव्हा स्वप्नात तेच दृश्य दिसले, पण या दृश्यामध्ये श्रींची स्वारी घोड्यासमवेत मजकडे येताना दिसली. घोडा जवळ येताच श्रींची स्वारी खाली उतरली. त्याबरोबर त्यांना मी साष्टांग नमस्कार केला. त्यांना पाहून मला खूप आनंद झाला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी माझे आनंदाश्रू पुसले आणि म्हणाले, बाळ, तुझ्याभोवती सूक्ष्मामध्ये माझे वास्तव्य कायमचे असते. त्यावेळी जो मी भरधाव वेगाने गेलो त्याचे कारण तसेच होते. कारण माझ्या नातवाचा म्हणजे श्री प्रल्हाद महाराज यांचा अंतकाळ जवळ आला होता. त्याने पांडुरंग बुवांची म्हणजे रामानंद महाराजांची खूप सेवा केली. त्याच्या सद्गुरू भक्तीचे फळ मिळावे म्हणून त्याला मी आणि रामानंद अंतकाळी दर्शन देण्यासाठी गेलो होतो. रामरायाने त्याचे कल्याण केले. एवढे मी ऐकले आणि मला जाग आली. आमची स्वारी तपोवनात राहते हे या सहा महिन्यात गोंदवल्यास जाणाऱ्या मंडळींना कळले होते. अकस्मात या प्रसंगानंतर चार दिवसांनी श्री प्रल्हाद महाराजांची भक्तमंडळी आमच्याकडे आली. त्यांचेकडून श्री प्रल्हाद महाराज ब्रह्मलीन झाल्याचे कळले. ज्या दिवशी ते ब्रह्मलीन झाले नेमके त्याच दिवशी श्रींची स्वारी भरधाव घोड्यावरून गेली होती. यावरून श्रींना आपल्या भक्तांच्यावर किती प्रेम आहे हे दिसून येते. श्रींनी रामानंद महाराज यांना तयार केले आणि रामानंदांनी श्री प्रल्हाद महाराजांना तयार केले. श्रींनी आपली परंपरा पुढे चालावी म्हणूनच त्यांनी प्रल्हाद भक्तांसारखी रत्ने तयार केली आणि ही श्रींची परंपरा अक्षय चालत राहणारच.
आपला भक्त साधन करू लागला की सद्गुरूंना अत्यंत आनंद होत असतो. त्यांचे त्याचेवर सूक्ष्मामध्ये राहून लक्ष असते. त्याच्या आसपास ते घोटाळत असतात. वेळप्रसंगी दृष्टांताद्वारे मार्गदर्शनही करतात. जेथे नाम असते तेथे श्रींची स्वारी असतेच. श्री म्हणजे प्रत्यक्ष हनुमंतच आणि त्यामुळे श्रीरामकथा हरिकथा चालते, त्याचे नामस त्यांचे नामसंकीर्तन चालते, त्या ठिकाणी मारुतीची स्वारी हजर असतेच. म्हणूनच श्रींनी म्हटले आहे, जेथे नाम तेथे माझे प्राण. झोपण्यापूर्वी नेहमी श्रींना सुंदर शेजपलंगाची कल्पना करून त्यावर श्रींना झोपवून थोडे पाच संवाहन करून मी झोपी जात असे. एके दिवशी रात्री एक स्वप्न पडले. श्रींची स्वारी माझ्यासमोर आली आणि म्हणाली, बाळ, एक उशी पाहिजे आहे. त्याबरोबर स्वप्नात मला खोलीच्या कोपऱ्यात एक सुंदर उशी दिसली. मी त्यांच्या शेजघरात शेजपलंगावर ठेवली. मी मच्छरदाणी थोडी वर केल्यावर स्वारी आत शिरून उशीवर डोके ठेवून झोपली. मीही झोपी गेलो. हा प्रकार स्वप्नामध्ये घडला. नंतर मला नेहमीप्रमाणे खरी जाग आली आणि ते श्रींनी उशी मागितल्याचे स्वप्न आठवून झोपताना श्रींना उशी न ठेवल्याबद्दल मला वाईट वाटले. मी स्वतः तेव्हा म्हणजे लहानपणापासूनच उशी वापरत नव्हतो, त्यामुळे श्रींना उशी ठेवण्याचे मला एवढे भान राहिले नाही. मात्र त्या दिवसापासून रोज रात्री पलंगाची कल्पना करताना सुंदर उशीचीही कल्पना करून उशी ठेवू लागलो. आपण जर मनापासून सद्गुरूंची सेवा करू लागलो तर सद्गुरू आपल्यावर प्रसन्न होऊन प्रेमाचा वर्षाव करतात. श्रींनी स्वतः उशी मागून घेतली, हे प्रेमाचेच लक्षण आहे. तसे पाहिले तर श्रींनी देहात असताना कधी तहान लागली तर पाणी मागितले नाही. अत्यंत उष्णतेने घामाच्या धारा लागल्या तरी पंखा मागितला नाही. परंतु प्रेमापोटी भाऊसाहेबांच्या खोलीवर जाऊन त्यांच्या मंडळींना म्हणायचे, काही शिळे जर असेल तर खायला द्या. धन्य ते भाऊसाहेब आणि त्यांचा परिवार. एक श्रींचा प्रेमाचा प्रसंग आहे. श्री जेव्हा हुबळीला कर्नाटकमध्ये श्रीराम प्रभूंची स्थापना करण्यासाठी गेले होते तेव्हा ते तबीबांच्या घरी उतरले होते. श्रीरामरायाच्या स्थापनेच्या आदल्या दिवशी श्रींना थोडा ताप आला होता, त्यामुळे त्यांनी त्या दिवशी काही अन्न खाल्ले नव्हते. दुसऱ्या दिवशी तबीबांच्या घरून स्थापनेसाठी श्रींसह बरीच मंडळी थोड्या अंतरावर असलेल्या राम मंदिराकडे चालली होती.
सर्वांच्या नजरा चुकवून ही कान्हाची स्वारी एका बोळात शिरली आणि आपली भक्त जानकीबाईकडे गेली. जानकीबाई फार वृद्ध होत्या आणि आर्थिक परिस्थितीने फारच गरीब होत्या. आपल्याकडे ही राजाधिराज महाराजांची स्वारी आल्याचे पाहून त्या म्हातारीला खूपच आनंद झाला. ती अतिशय प्रेमविभोर झाली. तिच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. श्रींना पाहून त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. त्यांना बसायला आसन द्यावयाचे जानकीबाईंच्या लक्षातच आले नाही. बरोबरच आहे, कारण प्रेमाची स्थिती काही औरच असते. तेव्हा ते प्रेम बुद्धीला पंगू करू लाग करू करत असते. एकदा विदुराच्या घरी कृष्ण परमात्मा गेले असता विदुराच्या बायकोला अत्यंत प्रेमामुळे आपण कोणत्या स्थितीमध्ये आहे याचे भानच नव्हते. त्यावेळी ती स्नान करत होती. अंगावर वस्त्र नव्हते, परंतु प्रत्यक्ष परमात्मा आपल्या घरी चालून आल्याचे पाहून तिला परमात्म्याशिवाय कोणतेही भान राहिले नाही. त्याला ती खाण्यासाठी केळी सोलून देऊ देऊन केळीचा गर आपण खायची आणि साली त्या कृष्णाला द्यायची. तो परमात्मा त्या साली खूप आवडीने अधाशासारखा खायचा. साली खाऊन अतिप्रसन्न झाला. भगवंत हा प्रेमाचा भुकेलेला असतो. तो तुमच्या वस्तू किंवा पदार्थ स्वीकारत नसून तो तुमचे प्रेम स्वीकारतो. अगदी असेच श्रींच्या स्वारीचे आहे. ते जानकीबाईकडे प्रेमामुळेच गेले होते. जानकीबाईला काय करू आणि काय नको हे सुचत नव्हते. श्रींची स्वारी तेथेच एका फाटक्या सतरंजीवर बसली आणि म्हणाली, कालच्या तापामुळे मी काही खा काही खाल्ले नाही, काही अन्न खाल्ले नाही, तरी थोडा भात करा आणि थोडे आमसुलाचे सार करून मला आपल्या हाताने भरवा. हे ऐकून जानकीबाईच्या हृदयी प्रेमगंगेचा उद्गम होऊन दोन्ही नेत्रांद्वारे गंगा वाहू लागल्या. लगेच अतिउत्साहाने त्यांनी भात आणि आमसुलाचे सार तयार करून अक्षरशः आपल्या हातांनी श्रींना भरवले. केवढे ह्या त्या जानकीचे भाग्य! श्रींची अगणित भक्तमंडळी असून कधीही श्री कोणाला असे म्हणाले नाहीत की मला भरवा. श्रींनी त्यांना सांगितले. यावरून त्या माऊलीचे किती अनन्य प्रेम असेल याची कल्पना करावी. श्री प्रसन्न होऊन म्हणाले, जानकीबाई, तुम्ही अखंड नामस्मरण करावे, तुमची सर्व जबाबदारी माझ्याकडे. भक्तांच्या प्रेमाला वश होऊनच भगवंत देहधारण करून त्यांचे प्रेमाचे उपचार ग्रहण करतो. मात्र भक्त त्या भगवंताशी अनन्य असा असला पाहिजे. शिष्याची अनन्यता असेल तर गुरूंच्या मनातले भाव शिष्याला कळतात.
अशा अनन्य शिष्यावर गुरूंची कृपा लवकर होते. एखादा साधक जर श्रींच्या आज्ञेनुसार साधना करू लागला तर त्याला अनेक प्रकारांनी श्रींची मदत होत असते. प्रत्येकाने आपल्या सद्गुरूंवर अनन्य निष्ठा ठेवावी. सद्गुरूंच्यावरची अनन्य निष्ठा पाहून आजेगुरु ही कृप आजेगुरु ही कृपा करून त्याला अनुभूती देतात. आपल्या सद्गुरूंना सोडून जर तो आजेगुरूंना सर्वस्व मानू लागला तर ते अशा शिष्याला पाहून हसतात. कारण परमार्थातले हे एक विशेष गूढ आहे. कारण पतिव्रता आपल्या पतीशिवाय अन्य पुरुषांना सर्वस्व मानित नाही आणि तसे मानण्यात तिचे कल्याण असते. त्याचप्रमाणे आपली वृत्ती एकाग्र होण्यासाठी एकाच सद्गुरूंना, ज्यांचेकडून मुखातून अनुग्रह घेतला, त्यांनाच आपले सर्वस्व मानून उपासना करावी. साक्षात आपले सद्गुरू व त्यांचे सद्गुरू प्रगट झाले तरच तेथे त्यांना सृष्टी मर्यादेनुसार प्रथम आजेगुरूंना वंदन करावे. श्रींचे अनेक अनन्य भक्त झाले. त्या भक्तांनी कधी आपल्या आजेगुरू तुकामाईची तसबीर घेऊन किंवा त्यांच्या पादुका घेऊन त्यांना सर्वस्व मानून कधी बसले आहेत असे कधी ऐकण्यात किंवा पाहण्यात नाही. प्रत्येकाला आपले इष्टच देव हा प्राधान्य असतो. इतर देवता त्याच्या अंशाने अवतरलेल्या आहेत अशी भावना ठेवावी. हा भक्तिशास्त्राचा सिद्धांत आहे. यामध्ये इतरांचा अपमान केला असे होत नाही आणि मना मनालाही भक्ती करण्यासाठी सोयीचे जाते. ब्रह्मानंद महाराजांनी आपल्या सद्गुरूशिवाय अन्य काहीच पाहिले नाही. त्यांना श्रींशिवाय काहीच दिसत नव्हते. त्यांचा एक सद्गुरू भक्तीविषयी सुंदर अभंग आहे. ब्रह्मानंदांचे इष्ट सद्गुरूच होते. जेथे दिसे सद्गुरू चरण तेची आम्हा गोकर्ण, गोकर्णीचा महेश्वर सद्गुरुनाथ खरोखर. माणगंगेची या तिरी लोळताती मुक्तिचारी, गोंदवले ऐसे भुवन सद्गुरूंचे जन्मस्थान. गोंदवले ऐसे क्षेत्र सोडूनी जावे का इतरत्र, ब्रह्मानंद सांगू किती सद्गुरू वीण नाही गती. या अभंगावरून सद्गुरुभक्ती कशी करावी हे ब्रह्मानंदांनी प्रत्यक्ष करून दाखवले. अशी भक्ती अनेक जन्मांच्या सुकृतांनी जन्मास येते आणि त्या भक्ताचा उद्धार होतो. म्हणजेच तो आपल्या देवतेशी तद्रूप होऊन जातो. पुन्हा पुन्हा भक्ती करण्यासाठी मी भक्त आणि तू देव अशी रूपे स्वतःच धारण करत असतो. कारण भक्तीच अशी काही और असते. कितीही भक्ती करून तृप्तता येत नाही. हेच खऱ्या भक्तीचे लक्षण आहे. आता आपण पुढच्या अनुभवाकडे वळू.
असाच एकदा झोपी गेल्यावर त्या रात्री एक स्वप्न पडले. स्वप्नामध्ये मी एका तळ्याच्या काठी जपाला बसलो होतो. तळे पाण्याने अगदी तुडुंब भरलेले होते. आजूबाजूच्या डोंगरावरील झाडांचे त्या पाण्यात प्रतिबिंबे पडली होती. ते दृश्य फारच प्रसन्नदायक होते. अशा प्रसन्न वातावरणात माझा जप चालू होता. एवढ्यात तेथे एक तपस्वी साधू आले. त्यांच्या चेहऱ्यावर वैराग्याचे तेज झळकत होते. ते मला पाहून म्हणाले, आमचा जवळच येथे आश्रम आहे, चल आपण जाऊया. तेव्हा ती माझी माळ जपाची पूर्ण करून म्हणालो, मला येथेच फार बरे वाटते आहे. तेव्हा ते म्हणाले, मी तुम्हाला अनुग्रह देतो आणि मी माझी योगविद्या तुम्हाला शिकवतो. तेव्हा मी स्वप्नातच त्यांना सांगितले, माझे एका गुरुशी लग्न लागले आहे, मला आता दुसऱ्या गुरुशी लग्न करायचे नाही. एवढ्यात श्रींची स्वारी तेथे आली. त्याबरोबर त्यांना मी साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी माझ्याकडे अतिप्रसन्न होऊन स्मितहास्य केले. नंतर श्रींनी त्या तपस्वीकडे पाहिले तेव्हा श्रींच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा निघू लागल्या आणि त्या ज्वाळामध्येच तो तपस्वी साधू भस्मीभूत होऊन खाक झाला. तो तपस्वी जळून गेल्यावर स्वारीने माझ्याकडे बघितले आणि अत्यंत प्रेमाने श्री म्हणाले, बाळ, सद्गुरूंच्या प्रती अशीच निष्ठा हवी. असे त्यांचे वाक्य ऐकले आणि मला जाग आली. त्याबरोबर मी श्रींच्या तसबिरीसमोर साष्टांग नमस्कार केला. तर काय चमत्कार, त्या श्रींच्या तसबिरीतून श्री प्रत्यक्ष प्रगट झाले आणि म्हणाले, वा बाळ, तुझी निष्ठा पाहून मी प्रसन्न आहे. असे म्हणून श्री महाराज अदृश्य झाले. त्या दिवशी श्रींच्या चरित्रात तसेच प्रवचनात निष्ठेचाच विषय निघाला. ते वाचून मनाला फार समाधान झाले. ही सर्व काही श्रींचीच कृपा आहे. कृपेशिवाय परमार्थाचा मार्ग सुखकर होत नाही, कारण साधकाला साधनेपासून च्युत करणाऱ्या सूक्ष्मामध्ये तसेच स्थूलामध्ये अनेक वाईट शक्ती आहेत. परंतु तो साधक जर सद्गुरूंशी अनन्य असेल तर कोणत्याही वाईट शक्तीचे काही चालत नाही. या मार्गात अनेक परीक्षा होतात, अनेक विघ्न येतात, परंतु न डळमळता सद्गुरूं सद्गुरूंच्यावर अनन्य निष्ठा ठेवल्यास मार्ग सुखकर होतो. सद्गुरुनाथ आपल्याला वाटेल ते बोलोत किंवा ते स्वतः कसाही व्यवहार करोत, आपण त्यांच्या आचरणाला पाहून सद्गुरूंच्या निष्ठेपासून कधीही डळमळू नये. सद्गुरूंच्या पुढे आपले सिद्धांत मांडू नयेत. सद्गुरूंनी अमुक पद्धतीने व्यवहार करावा अशी शिष्याने कधीही अपेक्षा ठेवू नये. सद्गुरूंना आवडेल तसे आपले आचरण असावे अशी अपेक्षा शिष्यांनी ठेवावी. गुरु सांगतील तीच पूर्व दिशा मानावी. गुरुभक्तीच्या जोरावर इतर संतांना नावे ठेवू नयेत. कोणाचीही निंदा स्तुती करू नये, कारण भगवंत हा जळी, काष्टी, पाषाणी तसेच सर्व चराचरांमध्ये व्यापून आहे. कोणाचे अंतःकरण आपल्या वाणीने न दुखवणे हे एक प्रकारे वाचेचे म्हणजे वाणीचे तप आहे. आपल्याकडून कोणालाही पीडा होऊ नये. आपला देह परोपकारासाठी खर्च करणे, सद्गुरूंच्या भक्तीसाठी खर्च करणे हे कायिक म्हणजे देहाचे तप आहे. आणि आपल्या मनामध्ये कोणा कोणाचेही बद्दल द्वेष, मत्सर, कपट असू नये हे मानसिक तप आहे. वाणीने अमृताहूनही गोड असलेले शाश्वत असे भगवंताचे सतत नामस्मरण करावे, म्हणजे वाणीकडून झालेले अपराध नाहीसे होतात. परंतु पुन्हा ते अपराध होऊ नयेत म्हणून खबरदारी सांभाळावी. देहाने भगवंताची तथा सद्गुरूंची सेवा निष्कामपणे अत्यंत भक्तिभावाने करावी, म्हणजे आपल्या देहाकडून झालेल्या अपराधांची बोळवण होते. परंतु पुन्हा देहाकडून चुका होऊ नयेत याची खबरदारी घ्यावी. सद्गुरूंनी दिलेल्या मंत्राचा अखंड मानसिक जप केल्याने मनाकडून झालेले अपराध नाहीसे होतात. म्हणून अखंड नामस्मरणाचा अभ्यास करावा. मनामध्ये जप करताना वाटेल ते विचार आले तरी आपण नामस्मरण सोडू नये. अनेक जन्मांचे संस्कार तसेच या जन्मातली कर्मे इत्यादी कारणांनी मन बरबटलेले असल्याने ते स्वच्छ करता करता नाकीनऊ येते, तरीसुद्धा भगवंताचे नामस्मरण सोडू नये. आपण जेवायला बसताना मनात अनेक विचार येतात, म्हणून मी जेवणार नाही असे कोणी म्हणते का? मग नामस्मरण करताना मनात विचारांचे काहूर वाजते म्हणून नामस्मरण का सोडावे? मनुष्याचे मन मनुष्यालाच फसवते, म्हणजेच आपले मन आपल्यालाच फसवते. विचार करून पहा. जेवायच्या वेळेला राजकारणातल्या गोष्टी करताना, आपल्या प्रिय व्यक्तींशी बोलताना, बायकापोरांशी गप्पा मारताना आपले मन त्रास देत नाही, परंतु नामस्मरण करायला बसले की त्रास देते. म्हणजेच याचा अर्थ भगवंताच्या प्रेमाची आपल्याला खरी भूक लागली नाही. नुसते भूक लागल्यासारखे वाटते, परंतु पानावर बसल्यावर अन्न जात नाही. म्हणजे आपल्या प्रकृतीत काहीतरी बिघाड आहे आणि त्यावर डॉक्टरांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण औषधोपचार चालू ठेवतो. अहो, हे जर असे आहे तर संत सांगतात त्यावर आपण का विश्वास ठेवू नये? सर्व संत कळवळून सांगतात की बाबांनो, तुम्हाला भवरोग झाला आहे, म्हणजे अनेक विषयांचे विष रक्तामध्ये मिसळले आहे, तरी ते काढण्यासाठी तुम्ही सत्संग करा, भजन पूजन करा, मनात असो किंवा नसो जबरदस्तीने नामस्मरण करा, म्हणजे तुमचा भवरोग नाहीसा होऊन तुम्ही आनंदी व्हाल.
अत्यंत कडू असलेले औषध आपण घेतोच की नाही? का घेतो? तर आपल्याला रोग बरा होऊन आपली प्रकृती सुधारावी अशी तळमळ असते म्हणून. त्याचप्रमाणे दुःखाची होळी करायची आहे असे जर वाटत असेल तर संतांनी सांगितलेल्या त्या मार्गानेच जावे लागेल. मानसिक डॉक्टरांच्या मनाचे आपण परीक्षण करून पहा तर ते सुद्धा दुःखी असल्याचे आपल्या निदर्शनास येईल. अहो, जर मनालाच रोग झाला आहे तर पुस्तकातले ज्ञान त्या मनाला काय समाधान देणार? त्यासाठी भगवंताचे नामस्मरणच घेणे जरुरीचे आहे. मात्र सतत नियमाने, सातत्याने, अत्यंत भक्तिभावाने घ्यावे. प्रथम प्रथम एकदम नामाबद्दल प्रेम येणार नाही, परंतु जर चिकाटी सोडली नाही तर अवश्य थोडेच दिवसात त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. रोग बरे होण्यासाठी आपण अनेक वैद्यांचे अनुभव घेतोच की नाही? मग आपण भवरोग दूर होण्यासाठी प्रयोग म्हणून तरी नामस्मरण घेऊन पाहावे. नामस्मरणाने प्रपंचातली किती उणीव भरून येते हे पाहू नये. प्रपंचातल्या सर्व गोष्टी कधी ना कधी आपल्याला सोडून जाणारच. अगदी तुम्हाला माझे प्राणनाथ म्हणणारी बायकोही सोडून जाते. अशा प्रपंचाबद्दल आसक्ती ठेवू नये. प्रपंच करावा, परंतु तो कसा, तर तो त्यात आसक्त न होता. संतांनी कसे प्रपंच केले त्याकडे जरा वळून पाहावे. बहुतेक सरस सर्वसामान्य लोक विकारांच्यासाठीच लग्न करतात आणि म्हणूनच ते दुःखी होतात. परंतु संत जेव्हा लग्न करतात तेव्हा ते आपले एक देहाचे प्रारब्ध अथवा सद्गुरूंची आज्ञा म्हणून किंवा धर्मासाठी करतात. संत आपल्या घाणेरड्या वासनांची पूर्ती करण्यासाठी लग्न करत नसून ते भगवंतांनी केलेल्या धर्माच्या रक्षणासाठीच करतात. संत मंडळी जरी प्रपंचात असली तरी त्यात लिप्त होत नाहीत. सामान्य लोकांनी त्यांची बरोबरी करणे म्हणजे बकरीने वाघाशी टक्कर देणे होय. आपली दृष्टी खराब असल्यामुळे आपल्याला चांगले दिसणे कसे शक्य आहे? जो भगवंताचे अखंड नामस्मरण करतो त्याचीच दृष्टी चांगली असते. प्रपंच हा माझा नसून तो भगवंताचा आहे असे समजून जर प्रपंच केला तर मनुष्य कधीही दुःखी होणार नाही. अहो, देहच जर आपला नाही तर देहाच्यामुळे गोळा झालेला प्रपंच तरी आपला कसा असेल, याचा विचार करून करावा. म्हणूनच श्रींचे सांगणे आहे की करता राम आहे असे समजून प्रपंच करावा, म्हणजे तुम्ही सुखी व्हाल. आणि कर्तेपण जर आपल्याकडे घ्याल तर दुःखी व्हाल. प्रपंचामध्ये जर रामाला विसरले नाही तर मग आनंदी आनंदच आहे. दाता राम सुखाचा संसारा मानू तू प्रभुसेवा, संसारा मान तू प्रभुसेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा.
एके दिवशी रात्री एक स्वप्न पडले. मी असाच नेहमीप्रमाणे तेथील शेतीच्या बांधावर हातात माळ घेऊन इकडे तिकडे फिरत होतो. बांधावरती गुडघाभर गवत वाढले होते. त्यातून चालायला फार बरे वाटत होते. सूर्यनारायणाची स्वारी घरी जाण्याच्या तयारीत होती. पक्षी पश्चिमेकडून पूर्वेकडे जात होते. जवळून हरणांचे कळपच्या कळप धावत होते. स्वप्नामध्ये मी माझ्याशीच म्हणालो, ही हरणे इथे कधीही दिसत नव्हती, कोठून आली असावी? असा विचार करत असतानाच कोणीतरी सुंदर आवाजात आपापसात चर्चा करीत असल्याचा भास झाला. म्हणून मी जरा मागे वळून पाहिले तर साक्षात श्रीरामचंद्र प्रभू हातामध्ये धनुष्य घेतलेले, पाठीवर बाण ठेवण्याचा भाता टांगलेला व रामाच्या पाठीमागे भ्राता लक्ष्मण होते, त्यांच्याही हातामध्ये धनुष्य घेतले होते. तसेच पाठीवर बाण ठेवण्याचा भाता टांगलेला होता. लक्ष्मणाच्या पाठीमागे आदिमाया जगज्जननी उभी होती. त्यांना पाहताच मी त्यांना साष्टांग दंडवत घातला. तेव्हा ते दयासागर म्हणाले, बाळ, चल आमच्याबरोबर, येथे जवळच आमची पर्णकुटी आहे. साक्षात भगवंतांचे बोलणे ऐकून मला फार आनंद होत होता. आम्ही चौघे निघालो. चालता चालता अधूनमधून मी या तिघांकडे पाहत असे. चालता चालता एक घनघोर जंगल लागले. या जंगलामध्ये खूप मोठे मोठे वृक्ष होते. जंगलातील पाऊलवाट तालमीत असणाऱ्या मातीच्या रंगाची होती. आजूबाजूला अनेक क्रूर श्वापदे होती, परंतु साक्षात भगवंताला पाहून ती अगदी एखाद्या सज्जनासारखी फिरत होती. त्यांच्याकडे ही जंगली जनावरे दयासागराप्रमाणे पाहत होती. माझ्या मनात विचार आला की खरोखर मनुष्य प्राण्यापेक्षा ही जनावरे समजदार दिसत आहेत, कारण की साक्षात कृष्ण परमात्म्याच्या सहवासात दुर्योधनाने आपली क्रूरवृत्ती कधी सोडली नाही, परंतु ही जंगली जनावरे साक्षात मूर्तिमंत साधूंसारखी वाटली. खरंच आहे की सज्जनता, साधुत्व हे जातीवर नसून त्याच्या मनोवृत्तीवर अवलंबून आहे. या जंगली जनावरांचा केवढा हा समजूतदारपणा की आपल्यासमोर भगवंत उभा आहे, त्याच्यापुढे जीवांची हत्या करायला नको, आपापसात भांडायला नको, अभद्र बोलायला नको. म्हणूनच ही जंगली जनावरे अगदी सज्जनांप्रमाणे भगवंतांच्या आजूबाजूला फिरत होती. नाहीतर आपण पाहतो, मानव प्राणी वेळप्रसंगी मंदिरातसुद्धा भगवंतांची मर्यादा न ठेवता जेथे कथा कीर्तने होतात तेथेच तमाशाही करायला मागे पुढे पाहत नाहीत. मला त्या जनावरांच्याबद्दल फारच आदर वाटला.
दत्तगुरू महाराजांनी जे चोवीस गुरु केले ते याच कारणाने. त्या त्या प्राण्यांचे गुण दत्तगुरूंनी घेतले ते याच कारणाने. ते साक्षात ब्रह्मांडांचे गुरु, त्या त्यांना दुसरा गुरु करण्याचे कारणच नाही. परंतु भगवंताच्या प्राप्तीसाठी झटणाऱ्या साधकांना त्यांनी दाखवून दिले की प्रत्येकातील भगवंताकडे घेऊन जाणारे गुण घ्या, कोणालाही हीन समजू नका. बरेच वेडे समजतात की दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले, आपल्याला पन्नास करायला काय हरकत आहे. कैलासपती भांग घेतात तर त्यांचा प्रसाद जास्तीत जास्त लाडवा एवढा भांगेचा गोळा घ्यायला काय हरकत आहे. परंतु एखादी नाग महाराजांची स्वारी जर म्हणाली मला पण तुम्ही शंकरासारखे गळ्यात धारण करा, तर यांचे कपडे कोणत्या रंगाचे होतील याचा विचार करा. असो, इकडे आम्ही त्या जंगलातल्या पाऊलवाटेने चाललो होतो आणि सर्व क्रूर श्वापदे सज्जनासारखी विच विचरत विचरत होती. मध्येच आम्हाला एक सुंदर नदी लागली. रामरायांनी आदिमायेचा हात पकडला होता आणि लक्ष्मणाचा हात पकडून आम्ही हळूहळू नदी पार करीत होतो. त्या स्वच्छ काचेसारख्या पाण्याकडे पाहून परमात्म्याला तहान लागली. बरोबरच आहे, स्वच्छ अंतःकरणातच परमात्मा निवास करत असतो, अस्वच्छ अंतःकरणात राक्षस निवास करतात. ती नदी अनेक वर्षे या जंगलात वाहत होती. कदाचित एवढ्याचसाठी वाहत असेल, माझे पाणी श्रीराम प्रभू, जानकी माता, लक्ष्मणजी आणि श्रींचा सेवक प्राशन करील. असो, श्रीराम प्रभूंसह ते स्वच्छ थंड जल प्राशन करून आम्ही पुढे निघालो. नदीच्या पलीकडे आल्यावर समोरचा चढ चढून वरच्या सपाटीवर आलो. तेथे आल्यावर आमच्या श्रींचे असलेले प्राणनाथ म्हणाले, बाळ, ती बघ आपली पर्णकुटी. ती कुटी फारच सुंदर दिसत होती. या दयासागराचे बोलणे आणि माझ्या प्राणनाथ श्रींचे बोलणे अगदी एकसारखेच होते. दोघांच्या बोलण्यात अतिशय गोडवा वाटतो. बरोबरच आहे, गोडव्यामध्ये गोडवा घालणारे हेच जगन्नाथ आहेत. ती कुटी पर्णकुटी होती, परंतु अतिदिव्य होती. तपस्वी लोकांना अशाच कुट्या आवडतात. त्या कुटीचा आजूबाजूचा परिश परिसर अतिशय रमणीय होता. आपले जगन्नायक आपल्यावर प्रसन्न राहावेत म्हणून विश्वकर्माने आपली सर्व करामत येथे प्रदर्शित केली होती. येथील सर्व प्राणी आपसातील शत्रुत्व विसरून निर्भयपणे राहत होते. कुटीच्या प्रवेशद्वाराजवळ येताच एकाएकी हनुमंतरायाने जवळच असणाऱ्या झाडावरून खाली उडी घेतली आणि श्रीराम प्रभूंना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. नंतर ब्रह्मांड नायक, आदिमाता, लक्ष्मण प्रवेशद्वारातून आत गेले. मी आणि मारुतीराय मागे उभे होतो. मी हनुमंतांकडे पाहू लागलो तर एकाएकी हनुमंत अदृश्य होऊन त्या ठिकाणी माझी प्रेममूर्ती श्रींची स्वारी उभी राही दिसली. त्याबरोबर एकदम भानावर येऊन श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि इकडे मला तपोवनातल्या साधना खोलीमध्ये जाग आली. तेव्हा अंथरुणावर खरोखरच मी साष्टांग नमस्कार घालण्याच्या मुद्रेतच पडलेलो होतो आणि श्रीराम जय राम जय जय राम म्हणत होतो. ते स्वप्न आठवत आठवत पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. श्रीराम. आज आपण इथेच थांबू. हरिओम तत्सत.